नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, यूट्यूब अजिंक्य पवार या यूट्यूब चॅनलवर तुमच्या आवडीचं, निवडीचं आणि सवडीचं चॅनल म्हणजे अजिंक्य पवार यूट्यूब. तर मग याच्यावर आज आपली जी मोफत लेक्चर सिरीज चालू आहे त्यात आपण आज जे बघणार आहोत ते शब्दांच्या जाती. आणि इथं काय लिहिलंय मी, एकही प्रश्न चुकणार नाही खरोखर, फक्त बघा चूक आणि नंतर जाऊन प्रश्न सोडवा, चुकतो का बघा क्वेश्चन. बघा आता आपण सुरुवात करूया आपल्या लेक्चरला, पण तत्पूर्वी बघा, तत्पूर्वी लक्षात ठेवा, हे आपलं ऍप आहे, याच्यावर आपली मेंटरशिप चालू आहे, मेंटरशिप बॅच एकदम जबरदस्त चालू आहे. आता लवकरात लवकर जर तुम्ही याला जॉईन झालात तर तुम्हाला 299 फीस आहे, नंतर मात्र ही फीस वाढवल्या जाणार आहे. ज्यांना काही अडचण असेल तर माझा WhatsApp number पण दिलेला असतो लिंकमध्ये, त्याच्यावर संपर्क करा, ठीक आहे, वाटलं तर. ओके, धन्यवाद. आता पुढे आपण बघूयात याच्यामधनं की आता आपल्याला जे महत्वाचं आपलं बघायचंय ते म्हणजे आपल्याला बघायचं शब्दांच्या जाती. बघा शब्दांच्या जाती कोणकोणत्या आहे? नाम आहे, सर्वनाम आहे, विशेषण आहे, क्रियापद आहे, क्रियाविशेषण आहे, शब्दयोगी अव्यय आहे, शब्दयोगी, ठीक आहे, ओके, हे चुकलेलं इथं शब्दयोगी अव्यय दोनदा आले इथे, ठीक आहे, लक्षात ठेवा, होतंय पीपीटी मध्ये कधी कधी चूक होते, ठीक आहे. 8च आहे, हे 9 कट करायचे, ठीक आहे, म्हणजे हे 9 केवळ प्रयोगी 8 नंबरला आहे. ओके, आलं लक्षात. चला, शब्दयोगी अव्यय, उभयान्वयी अव्यय, केवळ प्रयोगी अव्यय, म्हणजे 8 जाती. मग सर आता या 8 जाती कशा ठरल्या जातात आपण बघूयात. एक मिनिट, ह्या 8 जाती कशा ओळखायच्या बघा. आता तुम्ही म्हणाल मास्तर हे तर आम्हाला पुस्तकात पण लिहिलेलं दिसतं, पण याला कसं ओळखायचं बघा. मग मी जर असं वाक्य लिहिलं इथं, मी जर असं वाक्य लिहिलं, मी इथं वाक्य लिहिलं राम राम आंबा खातो, बरोबर आहे, राम आंबा खातो, याच्यात कर्म कोण आहे रे, सॉरी याच्यात हे कोण आहे रे नाम, तर राम. राम काय नाम, कारण क्रियापदाला आपण प्रश्न विचारतोय राम कोण, राम कोण खातो, राम खातो, म्हणजे राम झाला काय कर्ता. जेव्हा क्रियापदाला तुम्ही कोण म्हणून प्रश्न विचारतात आणि त्याचं जे उत्तर असतं ते असतं नाम. असं लक्षात ठेवा. नामाची व्याख्या आपल्याला माहिती आहे, वस्तूचं, वेळेचं, स्थळाचं वगैरे नाव म्हणजे नाम, ओके, त्यात काही हरकतच नाही. पण कन्सेप्च्युअल लक्षात ठेवा की ज्या वेळेस आपण क्रियापदाला कोण म्हणून प्रश्न विचारतो त्यावेळेस आपल्याला लक्षात येतं की ते नाम आहे. आलं लक्षात. हे मी आता का बरं सांगितलं, ठीक आहे, मी तर आज एक छोटंसं वाक्य दिलं, मोठं वाक्य असतं आणि त्याच्यात दिलेलं असतं याच्यात नाम ओळखा, आणि त्यावेळेस आपल्याला वाटतं नेमकं 10 3-4 नावं दिसत आहेत, वस्तूचं नाव दिसतंय, स्थळाचं नाव दिसतंय, पण मी ओळखू कसं? तर त्यावेळेस क्रियापदाला प्रश्न विचारायचा असतो की कोण आणि कोण आंबा खातो, तर मग लक्षात येतंय राम, म्हणजे राम काय झालं, राम काय झालं, नाम झालं. ओके, लक्षात आलं. आता आता सर्वनाम म्हणजे काय रे? मी जर रामच्या जागी मला राम म्हणून म्हणायचं नाही, किती वेळेस नावानं हाक मारू, माझी तुझी ओळख झाली, आता बस झालं की नावानं हाक मारायची, मग मी तुला ती, ती, तो, ते असं म्हणायला लागलो, बरोबर आहे. ते आंबा खातात, तो आंबा खातो, ती आंबा खाते, बरोबर आहे की नाही? मग ज्या वेळेस असा आपण बदल करतो म्हणजे तिथं नाव न घेता रोज रोजच मला आता मला एक सांगा, रोज रोज एखाद्याला तुमच्या मित्राला तुम्ही नावानं हाक मारणार आहे का? नाही. ठीक आहे. आता तो आपण काय म्हणू, समजा एखादं नाव घेतलं आपण, त्याला हाक मारली एकदा दोनदा, एकदा आपली ओळख झाली आपण त्याला नावानं म्हणण्यापेक्षा आपण तो त्याने असं सांगतो ना. हा, मी म्हणाल की राम इकडे ये, राम तिकडे जा, पण मी सतत दुसऱ्याला जर रामबद्दल मला काही सांगायचंय तर मी असं सांगेल का राम असा, राम तसा, राम तसा? नाही. मी एकदा राम वापरल, पण त्याच्यानंतर रामच्या जागी मी कोणता शब्द वापरेल? तो, तो. रामचा काय तो. आलं लक्षात? हे लक्षात ठेवा. म्हणजे इथं नामाच्या जागी ज्या वेळेस तुम्ही दुसरा शब्द प्रयोग करतात तर तो काय असतो रे, तो काय असतो रे, तो सर्वनाम असतो. आलं लक्षात? चला आलं लक्षात? हे नाम आणि सर्वनाम आपल्या लक्षात आलं. आता आपल्याला असं सगळं बघत जायचं आहे. चला बघा, आता नाम मूळ वाक्य क्रियापदास कोणी, बघा बघा मी काय बोललो होतो, मूळ वाक्य क्रियापदास कोणी काय कोणाला असे प्रश्न विचारल्यास मिळणारे उत्तर नाम. म्हणजे क्रियापदाला तुम्ही, मी आता अगोदर समजून सांगितलं त्यामुळे आता परत परत सांगत नाही. क्रियापदाला तुम्ही विचारलं कोण, जे उत्तर भेटन तर ते काय राहतं नाम. तुम्ही क्रियापदाला काय विचारलं, काय म्हणून विचारलं तर उत्तर राहतं नाम. तुम्ही क्रियापदाला कोणाला विचारलं तर उत्तर राहतं नाम. हे लक्षात ठेवा. ओके, चला आता लक्षात ठेवा पुढे. आता सर्वनामाची ओळख काय ते पण सांगितलं, नामाऐवजी वापरले ज्याचा वापरत होतो. आता विशेषण, विशेषण म्हणजे नामाबद्दल विशेष माहिती. काय? नामाबद्दल विशेष माहिती म्हणजे कसं हो? नामाबद्दल विशेष माहिती म्हणजे तुमच्याबद्दल जर काय विशेष माहिती मी सांगतोय, बरोबर आहे, लक्षात घ्या. बघा आता मी लिहिलं हिमालय, सॉरी थांबा, महाबळेश्वर, एक मिनिट एक मिनिट आपण ऍड करू, थांबा. मी असं लिहिलं, समजा, महाबळेश्वर थंड हवेचे ठिकाण आहे. काय लिहिलं आपण इथं? महाबळेश्वर थंड हवेचे ठिकाण आहे. काय बघा आता याच्यात जर मी तुम्हाला म्हंटल की अरे याच्यात नाम ओळखा, कोण कोण काय, आता बघा थंड हवेचे ठिकाण काय आहे? महाबळेश्वर झालं नाम, आलं सर मला लक्षात आलं नाम, ओके बरोबर. पण नामाबद्दल म्हणजे या नामाबद्दल विशेष माहिती कोण देतोय? हा थंड शब्द देतोय. ठीक आहे, हवे, हे बघा महाबळेश्वर हवेचे ठिकाण आहे हे पण वाक्य होऊ शकत होतं, पण कशा हवेचे म्हणजे ज्या वेळेस आपण क्रियापदाला कसे कसे कशाला असे प्रश्न करतो आणि तेव्हा जे उत्तर भेटतं ते विशेषण असतं, हे लक्षात ठेवा. आलं लक्षात? चला पुढे जाऊ. बघा आता विशेषण झालं क्रियापद. वाक्याच्या शेवटी येऊन वाक्याची क्रिया पूर्ण करणाऱ्या शब्दास क्रियापद म्हणतात. लक्षात ठेवा, क्रियापद ही अशी गोष्ट आहे त्याच्याशिवाय वाक्यच पूर्ण होऊ शकत नाही. म्हणून कधीही लक्षात ठेवा, क्रिया जसं बापाविना घर अधुरं तसं क्रियापदाविना अशा वाक्य अधुरं. आलं लक्षात? चला पुढे. आता क्रियाविशेषण, क्रियेचा वेळ, काळ, स्थळ, पद्धत, संख्या दर्शवणारे शब्द म्हणजे क्रियाविशेषण. आलं लक्षात? म्हणजे काळ, स्थळ, पद्धत, संख्या दर्शवणारे शब्द म्हणजे क्रियाविशेषण. सर असं लय जड वाटतंय, असं समजत नाही, असं टाळक्यात जात नाही, एका सोप्या भाषेत सांगा. तर लक्षात ठेवा, ज्या वेळेस क्रियापदाला तुम्ही केव्हा, कसे, जेव्हा क्रियापदाला तुम्ही केव्हा, कोठे, कसे, ठीक आहे, किती विचारल्यास मिळणारे उत्तर म्हणजे क्रियाविशेषण असते. ठीक आहे, आलं लक्षात? आता बघा क्रियाविशेषण असते. हा, आता तुम्ही म्हणाल सर तुम्ही मागं पण म्हटले की कसे विचारल्यावर विशेषण पण होतं, कशाला विचारल्यावर विशेषण पण होतं, तर कशाला म्हणजे तुम्हाला लक्षात येऊन जातं ते लगेच. आता मी सांगतो कसं. बघा आता मी जर इथं वाक्य लिहिलं, राम शाळेत गावाकडे आहे. काय वाक्य? राम शाळेत गावाकडे आहे. बर, मग आता आपण विचारून पाहू. हा, आता हे बघ केव्हा ना काही होतंय का नाही, काय होतं? कोठे, कोठे राम शाळेत आहे पण कुठे? गावाकडे. कुठे रे? गावाकडे. काय? गावाकडे. आलं का लक्षात? म्हणजे क्रियेचा वेळ, ठीक आहे, क्रियेचा काळ, क्रियेचा स्थळ, क्रियेची पद्धत, क्रियाचा संख्या. इथं क्रियेचं काय दाखवलं? स्थळ दर्शवलं, बरोबर आहे. प्रश्न काय विचारला आपण? कोठे, बरोबर आहे का नाही? कसे, किती हे विचारलं का नाही? म्हणजे बघा आता याच्यात मी जर म्हणलं आम्हाला आपल्याला याच्यात नाम शोधतो, काय करशाल रे? राम शाळेत गावाकडे आहे, कोण विचारलं? भेटलं नाम.
विठ्ठल विठ्ठल हरिमुख्य म्हणा. त्यानंतर आता मी विचारलं कसे, कशाचं उत्तर आहे की कशाला, कशाचं कशालाच उत्तर आहे का नाही. बरं, कोठे विचारल्यावर कुठं आहे? गावाकडे, असं लक्षात ठेवायचं. चला पुढे आता बघूयात खाली काय शब्दयोगी अव्यय. शब्दयोगी अव्यय म्हणजे काय? शब्दाला जोडून येणारे शब्द. म्हणजे आपण बघतो की शब्दाला जे शब्द जोडून येत असतात वाक्यात त्याला शब्दयोगी अव्यय म्हणल्या जातं. आणि उभयन्वयी अव्यय म्हणजे दोन वाक्य एकत्र येतात. म्हणजे कसं बघा, ठीक आहे, उभयन्वयी अव्यय म्हणजे दोन वाक्य कसे एकत्र येतात बघा. मी आता लिहिलं पूनम चांगली मुलगी आहे, बरोबर आहे, आहे, ओके. हे झालं एक वाक्य, हे झालं एक वाक्य, हे काय झालं एक वाक्य, पूनम चांगली मुलगी आहे. पण पण मी जर असं लिहिलं याच्यात पुढं पण पण ती चुकीचं वागली, चुकीचं वागली, वागली. बघा आता काय, पूनम चांगली मुलगी आहे पण ती चुकीचं वागली. आता याच्यामध्ये दोन वाक्य बघा, ती चुकीचं वागली, पूनम चांगली मुलगी आहे, पण याने याने ह्या दोन वाक्याला जोडलं ना, म्हणून हे काय झालं शब्दयोगी अव्यय. ठीक आहे, सॉरी उभयन्वयी अव्यय. आणि केवळ प्रयोग अव्यय म्हणजे काय रे? केवळ प्रयोग अव्यय म्हणजे काय? शाब्बास. काय? शाब्बास, शाब्बास. आता मी जर असं लिहिलं शाब्बास, शाब्बास, किती छान, किती छान. तर मी काहीतरी दाखवायला वापरतोय शाब्बास, अरे वा, अच्छा, अशा शब्दांचा जेव्हा आपण वापर करतो तेव्हा ते केवळ प्रयोग अव्यय होतं. मला तरी वाटतंय तुम्हाला एकदम प्रॉपर समजलं असेल. फक्त आता एक शेवटचा घटक मी तुम्हाला दाखवतो, तो जो महत्वाचा आहे. बघा काय, बघा काय, विकारी आणि अविकारी. आता विकारी काय? नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद, नाम. आता खालचं वाचू नका तुम्ही, मी नंतर सांगतो. अविकारी कोणते? क्रिया, विशेषण, शब्दयोगी अव्यय, उभयन्वयी अव्यय, केवळ प्रयोग. म्हणजे समजा एखादा व्यक्ती तो कुठेही गेला, त्याला काहीही झालं, कुठे गेला त्याला लागण लागते कशाची कशाची, बरोबर आहे. पाणी वेगळं घेतलं, हे घेतलं, ते झालं. मग तसंच जर वचनात बदल झाला, लिंगात बदल झाला, विभक्तीत बदल झाला, काळात बदल झाला, तर त्यानुसार जर याच्या वाक्यात बदल होतो, होणारा बदल हा यांच्यात पण बदल होतो. वचनानुसार लिंगात बदल होतो, वचनानुसार सर्वनामात बदल होतो, वचना ही विभक्तीनुसार विशेषणात, याच्या क्रियापदानुसार म्हणजे वचनानुसार नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद यांच्यामध्ये बदल होतो, बरोबर आहे. लिंगानुसार नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापदामध्ये बदल होतो, विभक्तीनुसार नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापदानुसार बदल होतो, काळात पण तसा बदल होतो. म्हणजे वचन, लिंग, विभक्ती, काळ यानुसार यांच्यात बदल होतो म्हणून हे विकारी आहे. पण वचन, लिंग, विभक्ती, काळ याच्यामुळे यांच्यात बदल होत नाही म्हणून हे अविकारी आहे. हे लक्षात ठेवा. चांगल्या प्रकारे तुम्हाला समजलं असेल असंच लक्षात ठेवा, प्रॉपर ठेवा. थांबूयात, धन्यवाद.